सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. राज्यातील सर्व शाळांमध्ये आपल्याला माजी विद्यार्थी संघ स्थापन करायचा आहे. तर माजी विद्यार्थी संघ कशा प्रकारे स्थापन करायचा आहे, माजी विद्यार्थी संघाची रचना कशा प्रकारे असणार आहे, याविषयीची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासन व शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा शासन निर्णय आहे आणि या शासन निर्णयाचा विषय आहे राज्यातील जिल्हा परिषद, महानगरपालिका, खाजगी अनुदानित, विना अनुदानित सर्व शाळांमध्ये माजी विद्यार्थी संघ स्थापन करण्याबाबत. माजी विद्यार्थी संघाची आता रचना कशी असणार आहे ते आपण समजून घेऊया. यामध्ये अध्यक्ष असणार आहे तो सर्वानुमते निवडलेला शाळेचा माजी विद्यार्थी, यामध्ये पुरुष किंवा स्त्री असू शकतो. त्यानंतर उपाध्यक्ष देखील सर्वानुमते निवडलेला असायला पाहिजे शाळेचा माजी विद्यार्थी, यामध्ये देखील पुरुष किंवा स्त्री चालतो. सचिव संबंधित शाळेचे मुख्याध्यापक किंवा प्राचार्य असणार आहेत. कोषाध्यक्ष सर्वानुमते निवडलेल्या शाळेचा माजी विद्यार्थी, पुरुष किंवा स्त्री. आणि नंतर पाच सदस्य कोण असेल यामध्ये, तर स्थानिक व नोकरी, उद्योग, व्यवसायासाठी बाहेरगावी स्थायिक झाले असणारे माजी विद्यार्थी. तर यामध्ये पहा, गावामध्ये किंवा बाहेरगावी जे नोकरी किंवा उद्योगानिमित्त किंवा व्यवसायानिमित्त विद्यार्थी गेलेले आहेत ते माजी विद्यार्थी संघाचे सदस्य असणार आहेत. त्यांचा सल्लागार सदस्य कोण असेल तर यामध्ये शाळेतील एक उपक्रमशील शिक्षक, अध्यापक, मुख्याध्यापक, प्राचार्य प्रतिनिधी, एक पालक प्रतिनिधी, एक सेवानिवृत्त अधिकारी आणि एक सेवानिवृत्त शिक्षक. अशा प्रकारे या सर्वांचा मिळून माजी विद्यार्थी संघ स्थापन होणार आहे. अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये राज्यातील जिल्हा परिषद, महानगरपालिका, खाजगी अनुदानित व विनाअनुदानित सर्व शाळांमध्ये माजी विद्यार्थी संघ कशा प्रकारे स्थापन करायचा आहे, त्याची रचना काय असणार आहे याची संपूर्ण माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.